Audio Jungle. Audio Jungle.
किंवा आजूबाजूच्या गावातील कार्यकर्त्यांनी ह्या अर्जुना नदीवरील पुलाचं बांधकाम चालू असताना जो मातीचा भराव टाकला गेला तो काढण्याकरता जे निवेदन दिलं होतं किंवा मागणी केली होती त्याकरता मी स्वतः माननीय मुख्य अभियंता शेलार साहेबांना तसंच नॅशनल हायवेच्या संबंधित अधिकाऱ्यांना पत्रव्यवहार देखील केला आणि मी त्यांना अशी विनंती केली, हे काम जर ते के सी सी कंपनी करत नसेल तर तुम्ही स्वतः इरिगेशनच्या माध्यमातून किंवा अन्य कोणत्याही माध्यमातून के सी सी कंपनीच्या असलेल्या डिपॉझिटमधून रिस्क अँड कॉस्ट पद्धतीने हे काम करून घ्यावं ही त्यांना मी विनंती केली. आणि हे जर काम पूर्ण झालं नाही पावसाळ्यापूर्वी तर जो काही या ठिकाणी पूर येणार आहे आणि ज्या अडचणी होणार आहेत याला पूर्णपणे राष्ट्रीय महामार्ग जबाबदार असेल.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.